बावीस जानेवारी रोजी अयोध्या येथे भगवान श्रीराम यांची प्राणप्रतिष्ठा सोहळा आयोजित केला आहे. त्यानिमित्त Nandurbar शहरातील दशरथ नगरी नळवा रोड येथील हरेश्वर महादेव मंदिर शिवभक्त परिवाराच्या वतीने भव्य संगीतमय श्री शिव महापुराण कथेचे आयोजन करण्यात आले आहे. श्री शिव महापुराण कथेला सतरा जानेवारी दोन हजार चोवीस बुधवार रोजी प्रारंभ झाला असून तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवारी पूर्णाहुती होणार आहे. या संगीतमय शिव महापुराण कथेचे श्रवण सुरत येथील परमपूज्य श्रद्धेय श्री अजय रावल महाराज यांच्या मधुर वाणीने होत आहे. या भव्य संगीतमय शिव महापुराण कथेनिमित्त परिसरातून भव्य शोभायात्रा काढण्यात आली. या शोभायात्रेत महिला डोक्यांवर कलश धरून सहभागी झाल्यात. या आयोजित शिव महापुराण कथेला शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कथेचे श्रवण करावे असे आवाहन श्री हरेश्वर महादेव मंदिर शिवभक्त परिवाराच्या वतीने करण्यात आले आहे. तेवीस जानेवारी दोन हजार चोवीस मंगळवार रोजी कथेची पूर्णाहुती निमित्त सुंदरकांड व महाप्रसादाचे आयोजन सायंकाळी सहा वाजेपासून करण्यात आले आहे. महाप्रसादाचा लाभ भक्त परिवारांनी घ्यावा असे आवाहन आयोजकांकडून करण्यात आले आहे.